नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण कढीपत्त्याची चटणी कशी बनवायची ते या रेसिपीमध्ये बघणार आहोत. कढीपत्ता न खाणारे पण ही चटणी आवडीनं खातील. कढीपत्ता घेतला आणि त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. नंतर याची पानं काढून घेतलं एका बाउलमध्ये. तर अशा प्रकारे मी पूर्ण कढीपत्त्याचे पाणी काढून घेतलं. तर आपण बाकीचं साहित्य आपण भाजून घेऊ. तर मी गॅसवर कढई ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि मस्त असे वाटीवर शेंगदाणे टाकून घेतलं. तर छान आपल्याला खमंग असं हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर असे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत, तर आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर गॅसवर कढई ठेवलं, आणखीन एक चमचा तेल टाकलं. नंतर आपल्याला एक वाटी फुटाण्याची डाळ भाजून घ्यायची आहे. याला फार भाजण्याची गरज लागत नाही, थोडंसं भाजून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी भाजून घेतलं. नंतर एका प्लेटमध्ये काढलं. नंतर आणखीन एक चमचा तेल टाकून घेतलं आणि आपल्याला त्याच्यामध्ये अर्धी वाटी तीळ टाकून छान असं मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे. तर मस्त अशी ही तीळ भाजली गेलेली आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेतलं. तर कढईमध्ये एक चमचा तेल टाकलं. त्याच्यानंतर तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकलं. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलं आणि छान याला मस्त भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात शेवटी आपल्याला भाजायचं आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता भाजण्यासाठी मी 2 चमचे तेल घालून घेतलं. नंतर हिरवागार असा कढीपत्ता टाकला कढईमध्ये. तर आपण या कढीपत्त्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कढीपत्ता भाजण्यासाठी मला कमीत कमी 7 ते 8 मिनिट लागलेला आहे. तर मस्त असा आपला हा कढीपत्ता कुरकुरीत भाजला गेलेला आहे. तर आपण कढीपत्त्याला थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवू. तर कढीपत्ता एका बाउलमध्ये थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवला. तर आपलं हे सगळं साहित्य थंड झालेलं आहे. तर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ, मिरची पावडर घालून घेतलं. नंतर हे सगळं साहित्य आपल्याला कढीपत्त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे सगळं साहित्य मिक्स करून आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे सगळं साहित्य घातलं आणि मस्त असं हे मिक्सरला फिरवून घेतलं. याला आपण बारीक करून घेतलं. मस्त अशी ही कढीपत्त्याची चटणी बनवून तयार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर नवीन अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.